आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार रौप्य महोत्सव वर्धापन दिनानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील कष्टकरी कामगार नेते काशिनाथ नखाते, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी असंघटित कामगार विभाग यांनी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना लिहिलं भावनिक पत्र व दिल्या रौप्य महोत्सव वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. या पत्रात राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटानं कशाप्रकारे उभारी घेऊन आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करत यश प्राप्त केलं आहे याची भावनिक साथ घालून शरद पवार यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत पत्रलेखन केलंय. सद्यस्थितीला सोशल मीडियाच्या माध्यमातून या पत्राची खूप चर्चा होतीये. कामगार नेते काशिनाथ नखाते यांचे स्थानिक पातळीवर कौतुक होत आहे. तर पाहूया शरद पवार यांना लिहिलेलं भावनिक पत्र.
साहेब, गेल्या पाच दशकाहून अधिक काळ भारतीय राजकारणामध्ये आपण मुद्रा उमटवलीत. राजकारण करत असताना समाजाच्या प्रत्येक घटकाकडे आपण आस्थेने दृष्टी ठेवली. वयाची त्र्याऐंशी वर्षे पूर्ण होऊन सुद्धा तरुणांना लाजवणारी कार्यतत्परता राखली आणि याच वयामध्ये उमेद न हरता लढावं कसं याचा वस्तुपाठ दाखवून मतदार आणि कार्यकर्त्यांची मनं जिंकलीत. साहेब, खरं तर मी आपणाला लिहावे आणि सांगावे एवढी प्रज्ञा निश्चितच नाही, पण तरीही साहेब, मोठ्या धाडसाने खुल्या पत्रात हे लिहावंसं वाटतंय. महाराष्ट्रातील आपण बहुजन उपेक्षित तळागाळातील अठरा पगड जातीशी जाण असणारा नेता म्हणून माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या मनात आपण घर केलं. साहेब, आठवतंय आम्हाला, पक्ष फुटला, जवळच्या सख्ख्या माणसांनी म्हणजे ज्यांची कारकीर्द आपल्यापासून सुरुवात झाली, ज्यांच्या राजकीय कारकिर्दीला तुम्ही आकार दिलात, असे सर्व सहकारी सोडून गेले. नुसते गेले नाहीत साहेब, तर विरोधकांच्या इशाऱ्यावर काही बाही आरोप करू लागले. तुमच्या नावाच्या आणि प्रतिमेच्या चिंधड्या उडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. महाराष्ट्राच्या नजरेतून तुम्ही कसे वाईट व्हाल याची तयारी त्यांच्याकडून वदवून घेतली गेली. साहेब, बाहेरच्यांचे हल्ले परतवून लावता येतात, परंतु आपल्याच आधारानं वाढलेली माणसं जेव्हा फितूर होतात ती वेदना अधिक घायाळ करणारी असते. तरी पण तुम्ही थोडेसुद्धा विचलित झाले नाहीत. हृदय विदीर्ण झालं असलं तरी चेहऱ्यावर कधीच दाखवलं नाहीत. दाखवला तो केवळ लढण्याचा निर्धार. सगळे सोडून गेले, आता तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? तेव्हा तितक्याच उत्साहात आणि हसत मुखाने मोठ्या निर्धारानं हात उंचावून उत्तर दिलं, शरद पवार.
शरद पवार.
बस, इथंच आमच्या निष्ठेने तयार झालेल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनगटात तुम्ही ताकद दिली, अंगात दहा हत्तीचं बळ दिलं. प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा रस्त्यावर उतरून तुमची साथ देत निघाला, ते आजपर्यंत याचे कारण म्हणजे रणरणत्या उन्हात दोन महिन्याहून अधिक काळ राज्यभर अविश्रांत आमच्यासारखे धडधाकट तरुणसुद्धा आठवड्याभरात गळाठून जातात, पण तुमच्या रूपात चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा न थकता न थांबता समोरून येणारं प्रत्येक आव्हान सहज झेलत कित्येक सभा कित्येक प्रचार मिरवणुका तुम्ही जिद्दीने गाजवल्या. तुमच्या प्रत्येक विधानाच्या शब्दात मेलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा लढण्याची, भिडण्याची, जगण्याची नवसंजीवनी भेटत गेली. आणि आज लोकसभा निवडणूक प्रचार काळात उभ्या महाराष्ट्राच्या मनातलं ओझं दहापैकी आठ खासदार विजयी करून सिद्धही केलं की शरद पवार केवळ राष्ट्रवादीचाच नव्हे तर देशाचा आणि महाराष्ट्राचा आश्वासक चेहरा आहे. साहेब, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाचा पक्ष झाल्याची प्रचिती जाणवत आहे. सोबतीला प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे, डॉक्टर अमोलदादा कोल्हे अशा भक्कम निष्ठावंत शिलेदारांचे बळ सोबतीला आहे. परिस्थितीशी कसं लढावं याचं ज्वलंत उदाहरण तुमच्यापेक्षा दुसरं असूच शकत नाही. साहेब, आमच्या प्रत्येक कार्यात असेच बळ देत राहा. तुमच्या एका शब्दाने आमची छाती पोलादी होऊन लढण्याचे सामर्थ्य ठेवत आहे. साहेब, जनसामान्यांच्या हृदयात घर करणारा, चांद्यापासून बांद्यापर्यंत, कष्टकऱ्यापासून शेतकऱ्यापर्यंत ते कामगारापर्यंत आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पंचवीसावा अर्थात रौप्य महोत्सवी वर्धापन दिन हा लोकाभिमुख होतोय. तुम्ही या कुटुंबाची जोडलेली नाळ माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याकडून नेहमीच मजबूत राहील. साहेब, तुमची प्रेरणा, मार्गदर्शन, अविरत भिडण्याची शक्ती माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्याला मिळत राहो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन चिरायू होवो. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांना वर्धापन दिनाच्या मनस्वी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.